नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मंगळवेढा नगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि अ, एका बाजूला भारतीय जनता पक्षाकडून सुप्रियाताई अजित जगताप, दुसऱ्या बाजूला सुनंदाताई बबनराव अवताडे अशी काटेकी टक्कर मंगळवेढा शहरात अ, नगरपालिकेसाठी लागलेली आहे. आणि आपण अ, ग्राउंड रिपोर्टच्या निमित्तानं मंगळवेढा शहरात सध्या फिरत आहोत आणि काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत अ, हे आपण अ, बघत आहोत. आपण सध्या आहे साठेनगरच्या म्हणजे फ्रंट एरियात सध्या आपण आहोत. येथील नागरिकांच्या सध्याच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपला अ, फेसबुक पेज युवा महाराष्ट्र न्यूजचं फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन अपडेटसाठी. चला तर मग मंगळवेढेकर काय म्हणतायत बघूया. काका नमस्कार.
नमस्कार. आप भगवान गंगाराम अवघडे.
काय नाव? किती नंबर वार्डात आहे काय तुम्ही?
तीन नंबर. तीन नंबर वार्डात.
बर, आता नगरपालिकेला नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाकडून अ, सुप्रियाताई जगताप आहेत, दुसऱ्या बाजूला सुनंदाताई आवताडे आहेत.
आत बर,
काय वाटतंय सध्या कोणाचे जास्त हवा?
ज्यात अं, अजय जगतापच आहे.
अजिताप्पा जगताप.
हां, आणि चंकी मेंबर इथे स्वतः आमच्या साठेनगरमध्ये नगरसेवक झाले, पण आमचा दुरुस्त चांगला नगरसेवक एक नंबर चंकीनगरनं आमचा साठेनगर एक नंबर केला आमचा.
बर. बर बर.
आम्ही त्याला इसरत नाही.
बर.
त्यांच्या मंडळीला आणि अजितदादाला मत टाकतो. जय भीम, जय नमस्कार.
ठीक आहे. नमस्कार मामा.
नमस्ते.
काय नाव?
एकनाथ अवघडे.
वार्ड नंबर इथलं हेच का?
वार्ड नंबर हे साठेनगर तीन नंबर.
बर.
हा,
मी काय वाटतंय सध्या आता कोणाची हवा चालू आहे मंगळवेढ्यात?
सध्या हवेबद्दल मी काय बोलू शकत नाही, पण आमचा म- मंगळवेढा पंढरपूर शहर व तालुका आमदार प्रतिनिधी समाधानजी आवताडे यांच्या विकासाची अगदी व्यवस्था आहे, एवढंच बोलू शकतो मी.
हां. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. बर. बर.
न्याय देण्यासाठी व तालुक्याचा आमदार समाधानजी दादा आवताडे यांना मंगळवेढा शहराच्या विकासासाठी सर्वांनी सहकार्य करावे.
हां हां. बर. बर. म्हणजे दादा जे बनतील ते तुम्ही करणार आहे थोडक्यात.
हा.
बर. ठीक आहे. म्हणजे अं, भारतीय जनता पक्षाची अशी म्हणजे काय कामं वगैरे किंवा अं, अजिताप्पा जगताप असतील, ह्याच्या अगोदरचे पण त्यांनी अं, नगरपालिकेत काम केलेलं आहे, त्यांच्या कामाची वगैरे तुम्हाला काय माहिती वगैरे तसं काय?
होय, ह्या पंचवार्षिकमध्ये चंकीदादांनी बरंच प्रोत्साहन कार्यकर्त्यापर्यंत पोचवलेलं आहे.
बर.
त्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांचे विचार आहेत.
बर.
पुनश्च दादांच्या विचाराची सांगता म्हणून पुन्हा त्यांनाच पाठिंबा देण्याचं त्यांनी जाहीर केले सर्व कार्यकर्त्यांनी.
बर.
आणि मंगळवेढा सर्वांगीण विकासासाठी समाधानजी दादा आवताडे साहेब आमदार मंगळवेढा शहर व पंढरपूर तालुका यांच्या माध्यमातून कार्य चांगलं झालेलं आहे.
बर. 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 एकंदरीत दादा जे सांगतील त्यांना तुम्ही हे करा किंवा भारतीय जनता पक्ष.
हां हां योग्य, हां योग्य योग्य.
ठीक आहे. कोण बोलणार आहे अजून?
या, नाव सांगा, वार्ड नंबर.
नमस्कार, मी नवनाथ सदाशिव अवघडे, वार्ड क्रमांक तीनमधला मी उमेदवार आहे.
बर बर बर
आम्ही गेल्या वेळेस अ, कलावती दिगंबर खंदारे यांना निवडून दिलं होतं. आम्ही त्यांचं समाजकार्य एवढंच बघितलं की आमच्या देवीच्या शेजारी त्यांनी एक मुतारी बांधली होती. त्याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला की चंकी खवतोडेला आम्ही निवडून आणायचं. तेव्हापासून आमचा चंकीदादाने एवढा साठेनगरचा डेव्हलपमेंट केलेला आहे. आम्ही चंकीदादाचा मतदार आहे, त्यामुळं आम्ही त्यांना पूर्णपणे सपोर्ट आहे चंकीदादाला, आमदार साहेबाला. आणि अजित आप्पा तर काय बोलायची गोष्ट नाही, एक नंबरचे माणसं आहेत ती. एवढंच बोलून विषय संपला.
नमस्कार, समाधान सोमा वाघमारे माझं नाव आहे.
बर
म- आमचा वार्ड तीन नंबरमध्ये येतो आहे. मला एवढंच सांगायचं आहे, नगराध्यक्षपद कोणी कोणी होऊ द्या नगराध्यक्ष, अजित आप्पाचं काम चांगलं आहे, आम्हाला आवडते, तो मोठा विषय आहे. पण आमच्या वार्डात एक नंबर काम करणार नगरसेवक धाडसी, प्रत्येक गोष्टीला दवाखाना असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, काही असू द्या, निम्या रात्रीचा फोन केला तर धावून येणारा म्हणजे प्रवीण चंकी खवतुडे. हे एकमेव नगरसेवक असे आहेत ते आम्ही.
नाव राहुल दत्तात्रय भंडरे, राहणार साठेनगर मंगळवेढा, वार्ड क्रमांक तीन.
बर.
आमच्या वार्डात चंकीदादानं भरपूर पद्धतीनं काम केलेलं आहे. पेविक ब्लॉक, रस्तं, गटारी, तीन चार समाज मंदिरं, पाहिजे त्याला पाणी. आणि निम्या रातच्याला कधी बी फोन लावू या, रातचं दोन असू या, तीन असू या, कधी बी फोन उचलते ती, आमच्या मदतीला धावून येते ती.
नगराध्यक्ष पदासाठी दोन नाव आहेत, सुप्रियाताई जगताप आणि सुनंदाताई आवताडे. कोणाचं पारडं जड वाटते सध्या तुमच्या भागात?
आमच्यात काम सुप्रियाताई जगताप यांचं भरपूर आहे, कारण का माझा ॲक्टिशन झाला होता, हे माझा डोळा तुटून पडला होता खाली.
बर बर बर
अजित आप्पांनी पूर्णपणे खर्च करून मला नीट केले, दगडावानी मला ठणठणीत केले आता अजित आप्पांनी.
अजित आप्पा. बर
हा, स्वतः पैसे घालवून ऐंशी हजार रुपये दवाखान्यामध्ये मला खडखडीत नीट केले त्यांनी.
बर बर.
आम्ही आप्पाजी आणि चंकीदादाचीच माणसं आहे.
नमस्कार, मी सूरज अर्जुन अवघडे, वार्ड क्रमांक तीनचे मतदार. आम्ही सर्व बंधू आणि पाहुणे रावळे सगळे आहे ते. आ- आणि मेन मुद्दा सांगायचा म्हणजे हा आहे की साठेनगरमध्ये अफवा पसरवली जाते की पूर्ण समाजाने आमच्या, म्हणजे आम्ही चंकीच्या बाजूने लोक आहो सगळे, पूर्ण आमचा साठेनगरमधला समाज. आणि को त्यांनी काय अ, सांगायला लागलेत की आम्हाला समाजाने उमेदवारी दिली, तर असं काही नाही. साठेनगरमधल्या पु- साठेनगरमधल्या सर्व य- म्हणजे तरुण असलेले, वयस्कर असलेले, यांनी पूर्ण समाजातल्या लोकांनी आमच्या चंकी दादाच्या मम्मीचं नाव आम्ही सांगून त्यांना उमेदवारी दे- जाहीर करा असं आम्ही बोललेलो आहे. मग चंकी दादाची मम्मी ही पूर्ण साठेनगरमधल्या युवा आणि वयस्कर लोकांच्या माध्यमातून उभा राहिलेल्या आहे त्या आणि आमदार साहेबांचा आम्हाला पूर्ण सपोर्ट आहे.
बर.
हा.
आता ही झालं तुमच्या वार्डातलं, नगराध्यक्ष पदासाठी काय वाटते?
हां. अजित आप्पाची मंडळी आहेत की मग आमचा त्यांना आहे की मदत.
बर.
आमदार साहेब आमच्या बाजूने आहेत, त्यांच्या बाजूने आहेत. आम्ही आमदार साहेबांच्या पुढे जाणार नाही.
बर.
आमदार साहेब जी बोलतील ते आम्ही करायला तयार आहे. असे काही नाही, आम्ही वेगळं काही नाही आमच्या डोक्यात. फक्त आमदार साहेब जी बोलतील ते आम्ही करायचं. हा.
नमस्कार, नाव सांगा.
नमस्ते, मी स्वतः सुभाष अवघडे. असं आहे की आमच्या समस्या भरपूर ज्या व्यक्तींना आमच्या घालवलेल्या आहेत आम्ही त्या व्यक्तीला पाठिंबा देऊ शकतो. आणि इतर कोण विरोधक असतील त्यांना आम्ही कसलाही पाठिंबा देऊ शकणार नाही, हे आमचे जाहीर आव्हान आहे.
कुठल्या व्यक्तीने समस्या सोडवल्या?
प्रवीणजी खवतोडे त्यांनी आमच्या सर्व समस्या सोडवलेल्या त्या, आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आहे, बाकी इतर कोणाशी नाही.
बर. बर.
विरोधकांनी किती जरी उड्या मारल्या आणि काय जरी केलं आम्ही अजिबात जाणार नाही. आम्हाला भरपूर त्यांनी समस्येतनं सोडवलेलं आहे आणि भरपूर मदत केलेली आहे, त्यामुळं आम्ही त्या व्यक्तीला विसरू शकत नाही.
नगराध्यक्ष पदाला कोणाच वाटते सध्या पारडं जड?
हाय की अजित आप्पा आपले.
अजित आप्पाच वाटतंय.
हां.
बर.
नमस्कार. का मी गजेंद्र कांबळे.
गाव धर तुम्ही, नाव सांगा.
कांबळे.
बर.
हं.
इलेक्शन लागले नगरपालिकेचं, कोणाची वाटते हवा, काय राजकारणाची काय माहिती?
होय. र राजकारणाची हवा होय.
हा.
यांचे अजित आप्पाचे शिंके हे आणि का आमदार साहेब समजे म्हणून.
हा. अजित आप्पाची कशी काय वाटते हवा काय?
अहो, कामं केलेली आहे ते त्यांनी कामं केले गोरगरिबाची.
हा. हा. बर.
मग ते मनात तोंडात येतंच की आमच्या, ज्याचं त्याचं काम केलेलं ध्यानात येतं ते सांगतोय आम्ही.
होय. बर.
हां, मग का उगाच दुसऱ्याचे का नावं सांगत नाही आम्ही?
हम्म, हम्म, हम्म.
नाही, दुसऱ्याचे का नावं सांगत नाही सांगा.
हम्म, हम्म. ठीक आहे. आजी नाव सांगा आता.
काळूबाई गणपती आवडे,
बर.
साठेनगर.
इलेक्शन लागले माहिती आहे का?
लागलं या इलेक्शन लागलं आहे, पण गेल्या गेल्या पाच वर्षापासून चिंकी दादानं साठेनगरचं चांगलं पूर्ण केलं आहे.
हं. हम्म.
गली बोळं सडका नळ दिलेला आहे. कुणाला जीवा भावाला आलेलं आडअडचणी भागवतं आहे, सहकार्य करतं आहे.
नगराध्यक्ष पदाला कोण कोण आहे माहित आहे का?
हे दोघंच अजिताप्पा आणि चिंकीची आहे.
आ- क- बा अ, कमळाकडनं अ, सुजाताताई जगताप आहे त्या आणि दुसरीकडनं सुनंदाताई आवताडे त्या.
हां, ती. हां.
मग काय वार वाटतंय आता तुम्हाला एकंदरीत अनुभव तुमचा, आता सध्याचं कोणाचं वार आहे काय?
आता वारं आप्पाच आहे.
हां. आप्पाचं. बर, कसं काय म्हणताय काय आप्पाचं वार काय?
हाय, माणसंच महाग आहेत तशी.
बर.
माणुसकीला आहे.
हां.
त्यामुळं
आपण काय काम केलेलं आहे काय अगोदर?
कामं लय केले ती.
बर.
होय, अडअडचणीसाठी नगरमधल्या का पाक पूर्ण केलेल्या आहे त्या.
हां.
एका माझ्या नातूला बी कामाला घ्यायला लावलेला आहे.
बर.
नातू माझा त्यांच्याजवळच लहानाचा मोठा झाला.
बर.
सारं.
बर.
मग आता आम्ही त्यांच्याच मागं आहे.
हं, हं, हं.
पण दुसरी एक इथं उभा राहिलेली आहे आमची खवचोडी बाय.
हं. बर.
त्यांच्यामुळं आप्पाला बी आम्ही सहकार्य करणार आणि त्यांना बी करणार.
हं, हं, हं. काकू नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
मैना बाळू मस्के.
बर, किती नंबर वार्डात आहे काय?
तीन नंबर.
तीन नंबर.
हं.
काय सध्या नगरपालिका निवडणूक लागली, नगराध्यक्ष पदाला दोन नाव आहे ती, अजित आप्पांच्या घरचे आहेत, सुप्रियाताई जगताप आहेत, सुनंदाताई आवताडे आहेत.
हं. हं.
कुणाची हवा वाटते सध्या?
हवा आमच्या नगराध्यक्षेला सुप्रिया अजित जगताप ताई.
हं. सुप्रियाताई अजित जगताप.
हां, त्यांची हवा जास्त आहे.
बर. म्हणजे कसं काय वाटते का वार्डात कामं वगैरे अशी काय झालीत काय?
वार्डात कामं आमचा असं वार्डात कामं एवढी त्यांच्याकडून झाली ती की सांगाय पण आम्हाला म्हणजे जागा नाही, एवढी कामं झाली त्यांची त्यांच्याकडून, अजितापा आणि चंकीदादाकडून.
बर. बर. हं, हं, हं.
पूर्वी आमच्या म्हणजे समाजात पाण्याची कमतरता होती, घराघरांनी दारादारांनी नळ दादांनी दिले आहेत.
बर.
अजितापाच्या बी हातून भरपूर कामं झाली ती, सिमेंट कॉन्क्रीट झाले दारादारांनी, तसले असले ठोकळे टाकले ती सगळीकड, म्हणजे सगळी सुधारणा व्यवस्थित झाली.
बर. हं, हं, हं. बर. हं, हं, हं.
त्याच्यामुळं आमचं मत अजितापाच्या मिसेसला आणि चंकीदादाच्या मम्मीला,
हं, हं. हं, हं, हं.
त्यांच्या अरुणा विजय खवतोडे यांनाच आमचं मतदान एकजुटीनं होणार आहे.
बर. हं, हं. हं, हं.
त्यांचा प्रचार बी एकदम स्टॉपला गेला आहे.
ठीक आहे. नमस्कार, नाव आणि वार्ड क्रमांक सांगा.
अंबिका शशिकांत तांबे, क्रमांक वार्ड नंबर तीन.
बर. आता नगराध्यक्ष पदाला दोन उमेदवार उभा राहिले तर माहिती आहे का नावं?
होय, सुप्रिया अजित जगताप.
हं, हं, हं.
त्यांचा जोरदार प्रचार चालू आहे. त्यांनी विजय होणार आमच्या साठेनगरमध्ये ही सगळीकडं.
बर.
आम्हाला कुणाला आणायचं नाही, फक्त त्यांचाच विजय करायचा आहे आम्हाला. आणि अजून एक दुसरं चंकीदादांची आई.
बर. बर.
चंकीदादा माहीत आहेत का?
हं, हं, हं.
पुष्पामधला कसा आहे पुष्पा, तसा आहे ती, झुकेगा नाही साला, किती पण येऊ द्या समोर.
हं, हं. हं, हं.
झुकणार नाही ती माणूस. आणि आम्हाला विश्वास आहे आमच्या दादाचा आणि नानीचाच विजय होणार. जागा आरक्षणमध्ये होती ही सुप्रियाताईंनी आणि अजित आप्पांनी हे आमचं ठाईक करून दिलेलं आहे. ही आमची जेवढी जागा ह्याच्यात गेलती का अतिक्रमणामध्ये तेवढा आम्हाला इथं आता ठाईक करून देणार आहे ती.
बर
आमच्या नावावर जागा ही सगळी झालेली आणि आम्हाला घरकुल पण मंजूर करून देतो म्हणलेले आहे ती त्यांनी.
बर
त्याच्यामुळं आम्ही त्यांचाच विजय करणार आहे आणि त्यांचाच विजय होणार आहे इथं, दुसरा कुणाचा होणार नाही.
बर
किती पण येऊ द्या माणसं आम्हाला ही करायला, आम्ही कुणाच्या पाठीमागं जाणार नाही. कारण दोनच फक्त वाघ असे आहे ती या मंगळवेढ्यामध्ये, अजित आप्पा आणि चंकी दादा, दुसरी कोण नाही ती. बस या दोन माणसांच्या मागं आम्ही सगळी जाणार आहे. बाकी कोण किती पण चिल्लर लोक येऊ द्या इथं, त्यांच्या पाठी आम्ही जाणार नाही.
ठीक आहे.